नमस्कार मंडळी, आज आपण मस्त अशी झटपट होणारी चटकदार कैरीची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, झटपट होते आणि छान तोंडाची चव वाढवते. तर ही कैरीची चटणी कशी करायची चला तर पाहूयात. कैरीची चटणी बनवण्यासाठी एक कैरी जी आहे ती मी इथे खिसून घेतलेली आहे. त्याचा साल काढून मी कैरी खिसून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्वात आधी घालणार आहोत मिरची पावडर. तर साधारण एक अर्धा चमचा इतकी ही मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. अतिशय झटपट ही चटणी जी आहे ती बनवून तयार होते आणि खूप छान लागते. त्यासोबत इथे घालत आहे साखर, म्हणजे कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर घालत आहे. आणि इथे सोबतच घालत आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. साधारण 1 ते 1.5 चमचा इतकं हे मी शेंगदाण्याचं कूट जे आहे ते घेतलेलं आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला कोथिंबीर नसेल घालायची, नाही घातली तरीही चालेल. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. सर्व आपण इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत, तर आपण फोडणी तयार करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी आपण इथे गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर तेल जे आहे ते घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. तर इथं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे, ह्यामध्ये आपण घालूयात मोहरी. मोहरी छान अशी आपल्याला तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की ह्यातच घालूयात आपण जिरं. जिरं छान असं फुललं की इथे गॅस जो आहे तो मी बंद करते, कारण आपलं तेल जे आहे ते छान असं तापलेलं आहे, त्यामुळे गॅस मी बंद करते. आणि ह्यातच घालत आहे कढीपत्त्याची काही पानं, 1 ते 2 चिमूट इतका हिंग घालत आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे, जास्त नाही, अगदी चिमूटभर इतकी आपल्याला ही हळद जी आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता गॅस इथे मी बंद केलेला आहे. आपल्याला ही गरम गरम फोडणी जी आहे ती चटणीवर घालायची नाही, फोडणी थोडीशी थंड करून घेऊ आणि नंतर आपण ती चटणीवर घालणार आहोत. आपण जी फोडणी तयार करून घेतली होती ती आता बऱ्यापैकी थंड झालेली आहे आणि ही फोडणी आता आपण ह्या चटणीमध्ये घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात. तर अतिशय झटपट अशी आपली ही चटकदार कैरीची चटणी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे.
कांद्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे. एक मोठा कांदा जो आहे तो मी मोठा मोठा असा चिरून घेतलेला आहे. मोठ्या आकाराचा कांदा घेतला होता त्यामुळे एकच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटे असतील तर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तरी चालेल. त्यानंतर इथे एक कैरी घेतलेली आहे, सोबतच ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. आता ही बेडगी मिरची आहे, चवीला कमी तिखट असते आणि रंग खूप छान येतो ह्याने. आणि सोबतच एक 3 ते 4 इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला कांद्याच्या चटणीसाठी फार काही साहित्य लागत नाही, कमीत कमी साहित्यात मस्त अशी चटणी बनवून तयार होते. तर आता काय करायचं आहे, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा कांदा घालायचा आहे. सर्व कांदा जो आहे चिरलेला तो आपण ह्याच्यात घातलेला आहे. त्यानंतर घालत आहोत कैरी. तर कैरी जी आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, म्हणजे कैरी जर जास्त आंबट असेल तर कमी घालायची आहे आणि जर आंबट नसेल तर जास्त घातली तरी चालेल. तुम्हाला कितपत चटणी आंबट हवी आहे त्या प्रमाणात कैरीचं प्रमाण ठरवायचं आहे. कैरी घातल्यानंतर घालणार आहोत ह्याच्यामध्ये लसूण आणि सोबतच ह्या मिरच्या. आता ह्या मिरच्या मी इथे 4 घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत चटणी तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरची घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवताना ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, पाणी न घालता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे आपण मिक्सरला ही चटणी जी आहे ती फिरवून घेतलेली आहे. अजून आपल्याला ते बारीक करायचे आहे, एकदम बारीक नाही झाली आहे, पण त्याआधी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. मगाशी आपण मीठ घातलं नव्हतं, ते मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा आपण ही मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर आपली चटणी जी आहे ती बारीक करून झालेली आहे. हे पहा, रंग वगैरे सुरेख आलेला आहे, पाहू शकता. आता इथे आपण अख्खी मिरची वापरलेली आहे, बेडगी मिरची. ती जर नसेल तुमच्याकडे तर त्याऐवजी तुम्ही मिरची पावडर वापरली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर ही चटणी जी आहे ती आपण काढून घेऊयात. इथे आपण ह्या बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे छोट्या पॅनमध्ये एक चमचाभर इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ते तेल मस्त असं कडकडीत गरम आहे. ह्यामध्ये घालणार आहोत आपण मोहरी, अर्धा चमचा इतकी मोहरी. मोहरी छान तडतडली की ह्यातच घालणार आहोत काही कढीपत्त्याची पानं. आता ही गरम गरम फोडणी जी आहे ती आपण ह्या चटणीवर घालायची आहे.
मिक्स करून घेऊयात. तर इथेही आपली मस्त अशी जेवताना तोंडी लावायची कांद्याची चटणी जी आहे ती बनवून तयार आहे. पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि ती चवीलाही तितकीच छान लागते, म्हणजे जबरदस्त लागते. अगदी तोंडाची चव वाढवणारी ही चटणी आहे.
उन्हाळ्यामध्ये आपल्याला अजिबात जेवण जात नाही किंवा जेवू वाटत नाही, तोंडाला चव नसते, तर अशा वेळी काय करायचे आहे, तर आज मी तुम्हाला मस्त अशी चटपटीत टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही चटणी जी आहे ती अतिशय झटपट होते आणि शिवाय 8 ते 15 दिवस ही आरामात टिकते, म्हणजे तुम्ही ती स्टोअर करून ठेवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही चटणी कशी करायची हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, सोबतच ही चटणी तुम्ही जास्तीत जास्त दिवस स्टोअर कशा पद्धतीने करून ठेवू शकता हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये अर्धा चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्यातच मी घालत आहे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच इतकं आल्याचा तुकडा, सोबतच टोमॅटो. तर इथे मी मध्यम आकाराची 4 टोमॅटो जे आहेत ते मी असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि ते घालत आहे. आणि ह्यातच मी घालत आहे मिरची. तर ही आपली कश्मीरी मिरची असते की नाही ती घालत आहे. ह्याने काय होईल की आपल्या चटणीला रंग खूप छान येईल. नसेल नाही घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. इथे 2 मिरच्या मी घातलेल्या आहेत. आता हे जे आहे ते आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं आपण हे बारीक गॅसवर वाफ काढूयात. साधारणपणे एक 4-1 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण ठेवून टोमॅटो जे आहे ते शिजायला ठेवलं होतं. आता आपण चेक करूयात. तर इथे पाहू शकता टोमॅटो हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. हे बघा, छान असं मऊ पडलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊयात. टोमॅटो आपण शिजवून हे थंड करून घेतलेलं आहे. आता हे टोमॅटो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी इथे एका पॅनमध्ये 1 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकी मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे.
मोहरी तडतडली की ह्यातच घालत आहे लसूण. तर इथे लसणाच्या एक 3 ते 4 पाकळ्या मी ज्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे. ह्याच्या जागी तुम्ही ठेचून घेतला तरीही चालेल. आणि गॅस जो आहे तो इथे मी बंद करते. गॅस बंद केलेला आहे आणि ह्यात घालत आहे मी कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा. ही तिखट नसते, ह्याने रंग खूप छान येईल आपल्या चटणीला आणि तिखटी कमी असते. गॅस बंद केल्यामुळे काय होईल ते की ती मिरची पावडर जी आहे ती जळणार नाही किंवा करपली जाणार नाही. आणि मिरची पावडर टाकल्यानंतर गॅस मी आता हा पुन्हा चालू केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे ते घालायचं आहे. तर इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने टोमॅटो जे आहे ते पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर एकदम पेस्ट नको असेल, ओबडधोबड पाहिजे असेल तर तसं करून घेतलं तरीही चालेल. आणि हे सगळं टोमॅटो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. इथे बारीक केलेलं टोमॅटो जे आहे ते सर्व आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. हे आता बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपली चटणी जी आहे ती आपण शिजवून घेत आहोत, तर त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, सोबतच काही मसाले घालणार आहोत आपण. इथे एक छोटा अर्धा चमचा इतकं धणेपूड घेतलेली आहे आणि सोबतच छोटा अर्धा चमचा इतके भाजलेल्या जिऱ्याची पूड. ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता, मी नाही घालणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊयात. साधारणपणे 3-1 मिनटं झालेली आहेत आपण झाकण ठेवलेलं. आता आपण आपली चटणी चेक करूयात. मस्त अशी चटणी जी आहे ती पाहू शकता, खूप छान रंग आलेला आहे आणि तेल जे आहे ते वर वेगळं व्हायला लागलेलं आहे आणि रंगही पाहू शकता, खूप सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या चटणीला. आणि ही चटणी जी आहे ती अतिशय झटपट होते, इन्स्टंट आहे, शिवाय मस्त चटपटीत अशी ही चटणी बनवून तयार होते. तुम्हाला जर थोडीशी आंबट गोड अशा चवीची हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ घालू शकता, थोडीशी विनेगर घालू शकता, म्हणजे छान आंबट गोड तिखट अशी ही चटणी जी आहे ती बनवून तयार होईल. पण मी काही नाही घालणार, मी अशीच ठेवणार आहे, कारण ही अशीही छान लागते चटणी. आपण आणखीन 1-2 मिनटं ही चटणी जी आहे ती परतून घेणार आहोत. तुम्हाला जर इतपतच पातळ हवी असेल तर अशी ठेवली तरीही चालेल, पण मी थोडीशी घट्टसर करणार आहे ही चटणी.
म्हणून आणखीन 1 ते 2 मिनटं मी अशीच ही शिजवून घेणार आहे. ही चटणी जी आहे तुम्ही ती डोशाबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. ही चटणी असली आणि दुसरी कोणती भाजी नसली तरीही चालते. इतकी चवीला जबरदस्त ही चटणी जी आहे ती बनवून तयार होते. तरी ती आपली चटणी जी आहे ती आणखीन 1-2 मिनटं मी परतून घेतलेली आहे आणि आपली चटणी बनवून तयार आहे. आता ह्या स्टेजला तुम्हाला जर ही चटणी जास्तीत जास्त दिवस जर स्टोअर करून ठेवायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये विनेगर घालू शकता. विनेगरमुळे आपली चटणी जास्त दिवस टिकायला मदत होते आणि मग तुम्ही विनेगर घालून ठेवली तर एक 8-15 दिवस फ्रीजमध्ये ही चटणी व्यवस्थित राहते. पण मी काही जास्त दिवसांसाठी नाही केलेली, थोडीशीच बनवलेली आहे, त्यामुळे मी काही ह्याच्यामध्ये विनेगर वगैरे घालत नाही. आता गॅस जो आहे तो बंद करते आणि एका बाउलमध्ये आपली चटणी काढून घेते.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.